Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाविकास आघाडीला खिंडार पडणार, चाळके गैबान गटाचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश निश्चित. महाविकास आघाडीमधील काही गट नजीकच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. या गटातील काही नेत्यांनी सोमवारी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने भेट घेतली. या भेटीदरम्यान पक्षप्रवेशाची चर्चा झाली. त्यामुळे महाविकास आघाडीला खिंडार पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने शहरातील भाजप विरोधात सर्वांना एकत्र करून ताकदीने भाजपाचा मुकाबला केला होता. लोकसभा निवडणुकीत किरकोळ मताने धैर्यशील माने यांचा निसटता विजय झाला, तर विधानसभा निवडणुकीमध्ये मदन कारंडे यांना चांगली मते मिळाली. त्यामध्ये महत्वाची भूमिका अशोकराव जांभळे, मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, अजित मामा जाधव, हिंदूराव शेळके आदी नेत्यांनी बजावली. विधानसभा निवडणुकीनंतर शहरातील राजकीय वातावरण पूर्णपणे बदलले आहे. महायुतीची निर्वाध सत्ता राज्यात आणि केंद्रात आल्यानंतर विरोधात असणाऱ्या राजकीय पक्षामध्ये चुळबुळ दिवसेंदिवस वाढत आहे. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हसन मुश्रीफ यांना पुन्हा एकदा अजित पवार यांनी वैद्यकीय शिक्षण खाते देऊन मोठी जबाबदारी दिली आहे. मुश्रीफ यांना शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने सोमवारी सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, अजित मामा जाधव, लतीफ गैबान, परवेज गैबान यांनी त्यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान पक्षप्रवेशाची चर्चा झाली. पुढील पाच वर्षे थांबण्याची मानसिकता नेत्यामध्ये नसल्याने या भेटीदरम्यान दिसून आले आहे. आगामी काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यावेळी जनतेसमोर जाताना फक्त विरोध करून चालणार नाही, तर आपण केलेले काम दिसले पाहिजे. या भावनेतून हा पक्ष प्रवेश करण्यात येणार असल्याचे एका वरिष्ठ नेत्याने सांगितले. शहरामध्ये सागर चाळके यांच्यासोबत लतीफ गैबान, परवेज गैबान हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे विश्वसनीय वृत्त. चाळके गट, गैबान गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यास महाविकास आघाडीला धक्का बसणार आहे. येत्या काही दिवसामध्ये मँचेस्टर आघाडी तसेच गैबान गटाकडून अधिकृत भूमिका जाहीर होण्याची शक्यता आहे. केंद्रात भाजप तसेच राज्यात महायुतीची निर्विवाद सत्ता स्थापन झाल्यामुळे त्यांचे जिल्हा तसेच स्थानिक पातळीवर राजकीय पडसाद उमटताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरातही राजकीय घडामोडी सुरू आहेत. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा कार्यक्रम कोल्हापूरमध्ये होण्याची शक्यता आहे. या प्रसंगी इचलकरंजीतील चाळके आणि गैबान गट प्रवेश करणार आहेत असे खात्रीलायक समजते. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.